मंडळी, आम्ही इकडे आंबे सर्व सोलतोय ना, आणि भाई बघा इकडे बाटा खातोय.
बाई बाटा दाखव ग बाय.
बाटेची हालत बघा, भाईने काय केलंय. लहानपणी भाई लय अशी खायची ना.
हो.
आणि आपली खारुताई बघा नुसती इकडून तिकडून फिरते.
वासाने आले.
आंबा कसा खारुताईला जाम आवडतो. आता खाऊन झाले तशी पण आता अंगावर चढते. जवळपास बरेच आंबे आईने वाटून घेतलेत. एक फेरी झाले इकडे, सर्व काढून घेतोय आपण ना. हा इकडे डबा घेतलेला आहे, डब्यामध्ये सर्व काढून घेतोय. इकडे ना आता काकी पुऱ्या बनवायला सुरुवात करते. आईने सर्व कटिंग करून घेतलेले आहेत. बघा. कढईमध्ये आपण ना तेल तापत ठेवला होता आणि एक एक करून आता पुरी टाकून घेतोय. हे बघा, मस्त फुगते पुरी बघा.
भारी फुगतायत ना.
आता सर्वजण जेवायलाच बसलेले आहेत. आई आहे इकडे, तनू आहे, काकी आहे इकडे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता मे महिना चालू आहे आणि मे महिन्यामध्ये कसं आंब्याचा सीझन असतो. आणि मंडळी, आंब्याचा सीझन चालू झाला नाही की आम्ही दरवर्षी कधी ना कधी आमरस नक्कीच बनवतो. आणि मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल की आपण आपल्या बाजूच्या आंब्यावरून हापूस आंबे काढले होते, तर त्याच आंब्यांचा आज आपण आमरस बनवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण कशा प्रकारे आमरस पुरी बनवतो ते. हे बघताय, आमरस बनवण्यासाठी आपण हे इकडे आंबे घेतलेले आहेत आणि हे पूर्ण ना आपल्या आंब्यावरचे आंबे आहेत. आणि मस्त आहे आंबा आहे ना.
बघताय बघताय केवढा आंबा आहे तो.
हा, साईज पण मोठी आहे आंब्याची आणि मस्त पिकलेले आहेत. तर कसं पिकून पिकून पण खराब होतात ना, म्हणून आम्ही विचार केला की आमरस बनवूया. आणि आता कसं आल्यास पण आमरस आपण खाल्ला नाही ना.
हो, तो बोलला आता बनवूया आमरस पुरी.
हा, तर इकडे आई तर आहे, त्याच्या व्यतिरिक्त काकी पण आहे. आणि काकी आपला बिना केमिकलचा आंबात ना.
बिना केमिकलचा आंबा आहे.
हा, काढताना पण आपण होती वर.
ओरिजिनल ओरिजिनल.
हो, आपल्या शेजारच्या म्हणजे आंब्यावरून आपण आंबे काढलेले आहेत. आणि हा आपला रत्नागिरीतला हापूस आंबा आहे. आज आपण ना हापूस आंब्याचा आमरस बनवणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आई पायरी आंब्याचा पण बनवतात ना,
पायरी आंब्याचं पण रानटीचं व्यवस्थित नाही होत, पण ह्या हापूस आंब्याचा म्हणजे आमरस मस्त होतो.
रानटी वगैरे पण. हा, आता आमच्या इकडे कसं रत्नागिरीमध्ये कोकणामध्ये जास्त करून हापूस आंबे येतात, तर हापूस आंब्याचा आज आपण आमरस बनवणार आहोत. आता सर्व सामग्री आणले इकडे. इकडे एक परात आहे, 2 चम्मच आणले सर्व कटिंग करण्यासाठी, म्हणजे आतमधला गर काढण्यासाठी. आणि एक चाकू आहे इकडे, हा इकडे कट करण्यासाठी आणलाय. आता सर्वात पहिले धुवून घ्यायचा आहे ना.
हा, आधी धुवून घेऊया आपण.
हम्म.
धुवून घेतो इकडे सर्व. पाणी घेतलेलं आहे आपण आणि पूर्ण स्वच्छ करून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आंबे आपण धुवून घेतलेले आहेत. आणि काकी, ह्या वर्षी आपल्याला बरे आंबे मिळाले ना?
हो, यावर्षी दरवर्षीपेक्षा आपल्याला आंबे यंदा जास्त मिळाले.
हो, मागच्या वर्षीपेक्षा मस्त झाला ना.
भरपूर मिळाले.
हा, तर आता सुरुवात करतोय आपण आमरस बनवायला.
आणि आम्हाला जे हाताला नाही आलेत ना आंबे, ते रोज सकाळी पडतात. 6 वाजता आम्ही उठून जातो आंबे.
हो, सकाळी म्हणजे हवा वगैरे सुटली की
हा, रोज सकाळी 5, 6, 7 आंबे रोज भेटतात.
हा, म्हणजे ते पण आम्ही कट करतो.
ते हा वरून पिकून पडतात.
वरती शेंडा ते काढायला भेटत नाही ना.
हा.
इकडे ना आता आपण आंब्याची पूर्ण साल काढून घेतोय बघा.
अशा प्रकारे पण आपण याचे कटिंग करून आमरस बनवू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त बघा अशी डायरेक्ट तुम्ही सुरीच्या साहाय्याने पूर्ण सालवरची कटिंग करून चमच्याच्या साहाय्याने पण आतमधलं सर्व गर काढू शकता. आम्ही पहिले असं करून बघतोय, बघूया. कधी कधी आंबे कसे खराब पण असण्याची शक्यता असते, मग असं केल्याने कसे हा
ना आपण असं पण बघू शकतो ना, खराब आहे चांगलं आहे.
हा खराबच निघाला
हा बा, खराब निघाला,
असा असतो. म्हणून कटिंग केलेले पण डायरेक्ट चांगल्या प्रकारे करता येतात.
कारण तो जास्त पिकलाय, जास्त पिकलाय त्याच्यामुळे तो ते मग हे होतं खराब
हो
आता बघा हा हा कापले, हा चांगला आहे.
नाही. हा हा चांगला निघाला.
तर आता असा काढून घेऊया आपण.
कसं कसं एकदा कट केला की हा डायरेक्ट काढू शकतो. आणि हा असा आपल्याला कळत नाही ना का की आतमध्ये कसा येतो.
हा मग तो कापावाच लागतो.
आता हे सर्व ना आतमधला काढून घेतोय. आता इकडे आपण आंबा कटिंग करून बघतोय. हा मस्त आंबा आहे आतमधला बघा, एक नंबर आंबे आहेत. हे बघा अर्ध्या सालाने इकडे कटिंग करून घेतलेले आहेत. हा बघा हा साला इकडे आपण काढून घेतोय आणि काकी चमच्याच्या साहाय्याने सर्व आतमधला गर काढून घेते. बघा
तोंडाला पाणी सुटलं आहे.
ना, एकदम रसरशीत दिसतंय ना.
रसरशीत या आमरस खायला.
हा बस.
हा मंडळी आम्ही इकडे आंबे सर्व सोलतोय ना, आणि भाई बघा इकडे बाटा खातोय.
बाई बाटा दाखव ग बाय.
बाटेची हालत बघा, बाईला काय केलंय. लहानपणी बाई लय अशी खायची ना.
हो.
ते तर आहे, जुन्या आठवणी आहेत. म्हणजे काय पण आहे वेस्ट नाही केला पाहिजे, बरोबर ना.
हो,
आर्यन आहे इकडे बाटा खायला बघा केवढे जण आहेत, तनू आहे इकडे, बाई तर आहेच इकडे बसलेला. आता ऑलमोस्ट आपला होत आलाय, सर्व कटिंग करून घेतोय.
ह्यांना काम म्हणजे काय बाटा चुपायचा आम्ही दिला हो.
आता राहिलेलं आपण खाऊन टाकूया सर्व. तर म्हणजे आपल्याकडे ना सालीतून अशा प्रकारे म्हणजे आंबा कटिंग करून काढला जातो. पण हे काही काही ठिकाणी म्हणजे बनवण्याची पद्धत वेगळी आहे ना.
हो, काही ठिकाणी ना असा आंबा ना एकदम मऊ मऊ करतात आणि त्याचा असं ज्यूस काढतात.
हा हा
पण आपले कसे हापूस आंबे ना, मग आपल्याला असे काढायला येतात चांगले.
काढायला बरे पडतात ना.
हो.
काही काही ठिकाणी म्हणजे कसं एकदम चुरगडतात आंबा आणि त्याच्यानंतर साल काढून हाताने स्मॅश करून आमरस बनवला जातो. कारण ते आंबे कसे रानटी असतात तर त्याच्यातून गर काढायला भेटत नाही, किंवा केसर आंबा असतो तर सर्व आतमध्ये धागे धागे असतात. पण हे कसे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून आतमधला गर काढता येतो. आणि हापूस आंब्याचा कसा आमरस बनवणे पण सोपा असतो एकदम. हे बघा आपण ना सालीतून पूर्ण काढून घेतोय, म्हणजे काहीच वेस्ट नाही गेला पाहिजे. बघा पूर्ण खरडवून काढायचंय. तर मंडळी इकडे ना आपण आता वेलची घेतलेली आहेत, आपण हे 2 पॅकेटच घेतलेले आहेत ना.
हो, 10-12 घेतलेत मी म्हणजे, कारण ना जास्त पण घेऊन फायदा नाही, कारण जास्त वेलची घेतली की स्मेल त्या वेलचीचाच येतं, म्हणून कमीच घ्यायची.
हा हो इकडे आता बघताय बहुतेक सोलून झालेली आहे. आणि आपला कसा आमरस जास्त आहे त्याच्यानुसार आपण घेतलेला आहे. आणि जास्त घेतले ना तुम्ही वेलची तर नुसताही वेलचीचा स्मेल येतो ना.
हो, मग म्हणून कमीच घ्यायची कधी पण.
हा आपल्याला आंब्याचा नॅचरल स्मेल हवा असेल ना तर आपल्याला नेहमी कमीच वेलची वापरायची आहे. इकडे ना आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची बारीक करून घेतोय. थोडीशी साखर पण टाकली म्हणजे कशी बारीक करायला आपल्याला बरं पडतं.
म्हणजे की आपण आमरस बनवतोय ना, आणि आपली खारुताई बघा नुसती इकडून तिकडून फिरते.
वासाने आले.
आंबा कसा खारुताईला जाम आवडतो. आता खाऊन झालंय तशी, पण आता अंगावर चढते. आता ना आपण आमरस बनवायला सुरुवात करतोय. हा फक्त इकडे कटिंग करून झालेला आहे आणि आता ना आईने म्हणजे एकदा मिक्सरमध्ये वाटून घेतलंय बघा. जवळपास बरेच आंबे आईने वाटून घेतलेत. एक फेरी झाले इकडे, सर्व काढून घेतोय आपण ना. हा इकडे डबा घेतलेला आहे, डब्यामध्ये सर्व काढून घेतोय. इकडे सर्व आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतोय. जास्त नाही, नॉर्मलच ठेवायचे आहेत, म्हणजे कसं बारीक करायला बरं पडतं. हा बघा मस्त रेडी झालेला आहे आमरस. भारी आहे, सुगंध येतोय ना.
हो, गावच्या आंब्यांचा.
काढून घेते इकडे. तर म्हणजे आता शेवटचे राहिले, हे सर्व घालून घेतोय मिक्सरमध्ये. बहुतेक बनवून झालेलं आहे. ही शेवटची फेरी आता.
तन्वी बघ किती साधी सोपी आयडिया आहे.
पूर्ण आपला आमरस बनवून रेडी झाले आणि मस्तपैकी आपला बघा टोप भरलाय पुरा. त्याच्यामध्ये आता वेलची घालून घेतोय आपण. मस्त सुगंध सुटलेला आहे वेलचीचा. त्याच्यामध्ये ना आता आपण साखर पण घालून घेतोय. म्हणजे आपण ना साखर थोडीशी बारीक करून घेतली होती, म्हणजे पिठी साखर बनवली होती. थोडासा कसे काही आंबे आंबट पण असतात, तर पूर्ण मॅनेज करण्यासाठी थोडीशी आपण साखर घालतो आणि बारीक केल्यामुळे ना आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करता येते आणि पटकन आमरसामध्ये मिक्स होते. म्हणजे आपला आमरस तर पूर्ण बनवून झालेला आहे. आता आपण इकडे पुऱ्या बनवायला घेतोय. इकडे आपण परातीमध्ये ना अगोदर रवा घेतलेला आहे. आपल्या घरामध्ये कशी माणसं जास्त त्याच्यानुसार आपण बनवतोय. तर आई हा गव्हाचं पीठ घेतलंय ना,
हो, हा गव्हाचा पीठ घेतलाय.
आई चाळून घेते पूर्ण. किती लागेल अजून, लागेल की आपल्याला?
हो, ठेव तिथे जरा.
म्हणजे याच्यात ना आपण रव्याबरोबर थोडासा मीठ पण घालून घेतला होता, त्याच्यामुळे आता पुन्हा मीठ टाकायची गरज नाही. थोडासा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आता कशी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपण संध्याकाळसाठीच म्हणजे जेवणासाठीच हा बनवतोय ना.
हो, रात्रीच्या जेवणासाठी.
हा, रात्रीच्या जेवणासाठीच आज मस्तपैकी आपला आमरस पुरीचा बेत आहे. पीठ ना आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये रवा पण घालून घेतला होता. रवा घातल्यामुळे ना एकदम मस्त पुऱ्या चांगल्या फुगतात. पीठ ना पूर्ण मळून झालेलं आहे. आता हे सर्व आपण गोळे गोळे करतोय बघा. याचे आपल्याला चपात्या लाटायचं आहे आणि त्याला कटिंग करून पुऱ्या बनवायचं आहे. हे सर्व आता गोळे गोळे करून झालेले आहेत बघा, बरेच झालेत. आई आता लाटून घेते इकडे.
म्हणजे इकडे आपण थोडासा पीठ लाटून ह्याच्यावरती तेल लावून घेतोय आणि अशा प्रकारे ना फोल्ड करून घेतोय. म्हणजे ना आपल्या पुऱ्यांना मस्त लेअर येते तळल्याच्या नंतर. लय बघा अशा प्रकारे आपल्याला अगोदर करायचे आहेत आणि त्याच्यानंतरला आपल्याला व्यवस्थित लाटून त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. आई आता पीठ इकडे व्यवस्थित लाटून घेते. पूर्ण चपाती लाटून झालेली आहे, कटिंग करून घेतोय. बघा मंडळी, आम्ही ना अशा प्रकारे कटिंग करतो आणि याला आई आपण समोसा पुरी बोलतो ना.
हो, आम्ही ह्याला ना समोसा पुरी बोलतो, कारण हे बघा समोसासारखा आकार आहे तिचा.
हा हो
आणि ह्यानं झटपट होतात, म्हणजे आपल्याला पीठ कसा दुसरा दुसरा वाढत नाही, एकदाच कठीण केले की झाल्या.
हा. गोलाकार कसा गोल जेव्हा कटिंग करायला जातो ना आपण, कटिंग केल्याच्या नंतरला बराच पीठ राहतो आणि परत माळायला लागतो ना.
हो, डबल डबल मळायला लागतो.
हा, मेहनत जास्त लागते.
मग ह्या बऱ्या. हा, त्याच्यात मेहनत लागते, ह्याच्यात कशी मेहनत कमी म्हणजे.
हा, आणि झटपट होतो, आपला वेळ पण वाचतोय. बघा काही इकडे आपण रेडी केलेले आहेत बघा. तर मंडळी इकडे ना आता काकी पुऱ्या बनवायला सुरुवात करते. आईने सर्व कटिंग करून घेतलेले आहेत. बघा कढईमध्ये आपण ना तेल तापत ठेवला होता आणि एक एक करून आता पुरी टाकून घेतोय. हे बघा मस्त फुगते पुरी बघा, एकदम टमटमीत फुगलेली आहे.
भारी फुगतायत ना.
तेल पण मस्त तापलंय ना काकी?
तेल पण मस्त तापलंय, पुऱ्या पण छान होतात.
हा. आणि मंडळी इकडे पण ना आपण काही पुऱ्या केलेल्या आहेत बघा,
अजिबात ऑइली नाही दिसत आहेत, कोरड्या कोरड्याच वाटतात ना,
एकदम मस्त फुगलेलं आहे. हा, थोडासा नितळ ठेवतोय आणि मग काढून घेतोय.
कशा भरकन फुगतात.
आपण पीठ मस्त रेडी केला होता आणि तेल पण चांगला तापले नाही, त्याच्यामुळे चांगल्या फुगतात.
समोसा समोसा मटेरियल टाकायला पाहिजे होतं आतमध्ये, भारी झाले असते.
हो, एकदम समोसाच दिसला असता. तर मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहोत. आज बघताय मस्तपैकी आपण आमरस बनवलेला आहे. इकडे पुऱ्या आहेत. आज ना मच्छीवाली पण आली होती, तर आईने कोळंबी बनवली होती आणि शेजारच्या आजीने आपल्याला चिकन दिलेलं आहे. इकडे एक वडा आहे. आता सर्वजण जेवायलाच बसलेले आहेत. आई आहे इकडे, तनू आहे, काकी आहे इकडे. चला या सर्वांनी जेवायला, आमरस पुरी खायला या. इकडे अर्णव पण आहे. अर्णव चला सुरू करूया, बघूया टेस्ट कशी आहे आमरसची. दिसायला तर एकदम मस्त झालेला आहे आमरस आणि आमरसचा जो सुगंध आहे ना तो पण एकदम भारी येतोय बघा.
बघून बघून घ्याव्या.
बघा, एक नंबर दिसतोय. चला तर मंडळी आता टेस्ट करून बघतोय आपली आमरस पुरी कशा प्रकारे झालेली आहे ती.
एकदम जबरदस्त झालेले आहे. आपल्या घराच्या मागच्या आपल्या आंब्यावरून आपण हापूस आंबे काढले होते आणि त्याच आंब्याचा आपण आमरस पुरी बनवलेली आहे. जबरदस्त झालेली आहे. तर मंडळी, आपण गावाला असलो किंवा मुंबईला पण असलो ना, तर नेहमी दरवर्षी आमरस पुरी नक्कीच बनवतो आणि जबरदस्त झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवली की आमच्या घरामध्ये आम्ही कशा प्रकारे आमरस पुरी बनवतो आणि आजचा पूर्ण आपला आमरस पुरीचा बेत होता. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.